हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. तुमचा आजचा दिवस सुखा समाधानाचा, आरोग्याचा, आनंदाचा जावो आणि भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे, मी ऑनलाईन shopping केलेली आहे. ते काय काय केलं आहे, काय काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर म्हटलं चला आज एक नवीन असा ब्लॉग बनवूया आणि रोज बाहेरचं काय दाखवतो म्हटलं आज shopping करताना दाखवतो, आज काय shopping केले ते दाखवावं. तर मस्तपैकी आजचं सगळं आवरलेलं आहे. आज सोमवार आहे आणि मला अजून खिचडी बनवायची आहे. आता वाजलेत अडीच वाजलेत. सकाळी साबुदाणा भिजवत घालायचं विसरली होती आणि म्हटलं आता घा सकाळी उठल्या रात्री घालायचं विसरली होती, आता सकाळी उठून साबुदाणा भिजत घातलाय, आता भिजला असेल, आता करायचं आहे साबुदाणा. तर म्हटलं चला तुमच्यासोबत आता वटपौर्णिमा पण येते, तर त्यासाठी पण लेडीज लोकांचं खूप काही असतं नाही का, shopping वगैरे करायचं, साडी घ्यायचं, ब्लाऊज शिवायचं, ज्वेलरी घ्यायची नवीन नवीन, मस्त छान असं नटायचं, थटायचं, मिरवायचं, खूप काही असतं. तर चला म्हटलं तेच तुमच्यासोबत शेअर करू. आता थोडंसं आहे ना ड्रेस वगैरे घालायचे होते. आता थोडंसं असं वाटतं कुठं बाहेर गेलं तर नाही का एकदम जीन्स वगैरे घालावं. तर त्यासाठी मी प्रांजलच्या पप्पांना म्हणत होते मला जीन्स घ्यायची आहे, मला जीन्स घालायला घ्यायची आहे. तर आहे ना पहिले मी घेतलेलं प्रांजल व्हायच्या अगोदर मी जीन्स एक दोन वेळा घातली असेल, त्याच्यानंतर घातलीच नाही बऱ्याच वेळा. तर आता म्हटलं असं कुठं बाहेर गेलं ना, गावाकडं तर मी नाही घालू शकत, कारण की गावाकडं आपल्या गावाची संस्कृती जपायला पाहिजे. इकडे एकटं एकटं असल्या तर बाहेर फिरायला गेलं तर घालू शकतं. त्यामुळं मग बघा अशा कलरची जीन्स घेतलेली आहे, एकदम मोठी मोठी जीन्स. आणि ही एक जीन्स घेतली आहे. आणि एकदा आम्ही झुडिओला गेलेलो, झुडिओमध्ये ही एक जीन्स घेतलेली, त्यामुळे एकच जीन्स घेतली. त्यामुळे म्हटलं आपण एकदाच सगळा ब्लॉग बनवूया आणि तुमच्यासोबत तो शेअर करूया. त्यासाठी मग आहे ना सध्यापुरते आहे ना तीन जीन्स घेतल्या मी. ही एक घेतली, ही एक घेतली आहे आणि अजून एक घेतली आहे, ती म्हणजे ही एक घेतली आहे. अशा अशा छान अशा तीन जीन्स घेतलेल्या आहे. क्वालिटी एकदम मस्त आहे. त्यानंतर आहे ना मी हा फ्लिपकार्टवरून टॉप मागवला आहे. एकदम शॉर्ट नाही आहे, हे बघा असं. आणि हा मी काल घातला पण होता आणि तुम्ही त्या कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं पण असणार आहे. तर हा मला टॉप खूप आवडला आहे आणि हा घातलेला आहे ना, हा पण मी फ्लिपकार्टवरूनच मागवला आहे. खूप छान आहे, कॉटन आहे, एकदम मस्त आहे. त्यानंतर मी हा एक टॉप मागवला आहे बघा. हा आणि हा हे दोन्ही सोबत मागवले होते. हा कॉम्बो होता, साडेतीनशे रुपयाला मला दोन बसलेले आणि थोडी साईज मी एक्स्ट्रा मागवलेली.
डबल एक्सेल मला लागतो, मी हा ट्रिपल एक्सेल मागवला होता, कारण की ना ऑनलाईन आहे ना थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्राच मागवायची, नाहीतर परत परत लफडे होतात रिटर्न करायचे. आणि हा तर आहे ना मी दिवाळीच्या टायमाला मागवला असणार मेशोवरतून. आता तर मेशो मी मेशो, शॉप्सी हे सगळे ॲप डिलीट मारून टाकले, मोबाईलचं स्टोरेज खूप होत होतं, त्यामुळे आता फक्त फ्लिपकार्ट ठेवले, ॲमेझॉन पण डिलीट मारले. बघा हा एक टॉप आहे, पण हा आहे ना मला थोडासा टाईट वाटतो, तर त्यामुळं मग आता हा रिटर्न पण नाही जाऊ शकत, असंच मी कोणाला तरी देऊन टाकणार आहे. आणि हा तर मला आजच रिसीव झाला आहे, हा पण मी फ्लिपकार्टवरून मागवला आहे. बघा खूप सुंदर कलर आहे आणि हा मस्त बसतोय मला, एकदम कम्फर्टेबल, त्यामुळे मी हा ठेवणार आहे, बाकी सगळे ठेवणारच आहे असे. हा एक घेतलेला आहे. आणि बाकीचे लेगिन्स टॉप माझ्याकडे भरपूर झाले, मला लेगिन्सच नाही पुरत, त्यामुळे मग मी हे लेगिन्स आणलेले आहे. प्रांजलचे पप्पाच आणत असतात, तिथे शॉपजवळ असले ना तर त्यांच्या ओळखीचं असल्यावरती ते घेऊन येतात. हे बघा हा एक कलर आहे आणि अजून एक व्हाईट कलरची होती ना प्रांजल,
नाही अजून एक
काय अरे अरे हे बघ हा एक कलर आहे आणि व्हाईट कलर आहे.
थांब, मी उचल.
टॉप भरपूर सारे टॉप. प्रांजल मोबाईल हलवती तू, इथं दे, तू सतरा वेळा हात नको लावू त्याला फक्त.
खाली बघ.
याचा बॉक्स कुठं टाकला? आणि मी ज्वेलरी पण घेतली आहे, ते पण दाखवते पुढं दोन मिनटं. प्रांजल तुझं थोडं हुडहुड कमी कर.
हं.
बघा मी ना वटपौर्णिमेला ही साडी घालणार. ही साडी मी काही विकत नाही घेतलेली आहे. नवीन घराची जेव्हा पूजा होती ना, वास्तुशांती पूजा, तेव्हा मला खूप सगळ्या साड्या आलेल्या, मामीने आणलेल्या, माझ्या संभ संभाजीनगरच्या ताईने त्यांनी आणलेल्या, गंगापूरच्या ताईने त्यांनी आणलेल्या, भरपूर साड्या आणलेल्या आहे. तर काही वाटण्यात गेल्या, काही माझ्यापर्यंत आल्या, काही काही वाटण्यात गेल्या सगळ्यांना. रिटर्न गिफ्टसाठी पण मी सत्तर ऐंशी साड्या घेतल्या होत्या, त्याच्यातल्या फक्त दहाच साड्या उरले. ऐंशीमध्ये सत्तर साड्या माझ्या वास्तुशांतीच्या पूजेसाठी लागल्या आहे, कारण की खूप सगळे पाहुणे आणि आमच्या लग्नानंतर आमचा पहिलाच कार्यक्रम होता, ते म्हणजे नवीन घराची वास्तुशांती. त्यामुळे छान अशी पूजा वगैरे झाली तेव्हा छान वाटलेलं. त्यातल्यातल्या अजून दहा साड्या उरलेल्या आहे, तर तुम्हाला मी दाखवेल एखाद्या ब्लॉगमध्ये मी रिटर्न गिफ्टसाठी कशा साड्या घेतल्या होत्या. आणि प्रांजल बघा, प्रांजलला आहे ना कॉडसेट आणले, कॉडसेट दाखवले तुझे एका ब्लॉगमध्ये प्रांजलनी.
थांब, मी दाखवते. थांब.
हुडहुड कमी कर तू, हा साईडला हो,
हे बघा, या शर्ट आहे
इकडे दे, तुझं ना दाखवता येणार. हे बघा असं कॉडसेट आहे प्रांजलचं.
आणि याच्यावर पॅन्ट बी आहे, तुम्हाला दाखवते.
हां ही असली पॅन्ट आहे, अजून ओली आहे, ही वाळवायला घाल प्रांजल, घरात नको आणू. हे बघा अशी पॅन्ट आहे, दाखवलं हा बाबू, दाखवलं आता. बाय बाय बाबू.
काय
बाबू आमची लय हुडहुडी आहे. हे बघा
अजून एक कलर आहे त्यात अजून.
हां तो धुवायला टाकले आज. हे बघा
हम्म, आज तो एक कलर धुवायला टाकलाय.
बर बस, चल तुझं झालं आता, उठ जा.
हम्म.
मुलांचं लई असतं ग बाई, मध्ये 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 करणं.
आता मला हे घ्यायचं प्रिन्सेस.
हां, आणि आमची रिया आत्या आली आहे, तर रिया आत्याने बघा हे ड्रॉइंग बुक घेऊन दिलंय प्रिन्सेसचं. अजून एक कुठंतरी गेलंय. प्रांजल, मी माझं बनवू आता का तुझंच सगळं दाखवायचं आहे?
काय
एक ब्लॉक तुझाच बनवून टाक.
हे
आणि हे बघा एक एवढं मोठं ड्रॉइंग बुक दिलंय रियाने, कालच दिलंय हिला. तर सगळं झालं, दाखवून झालं बाबू, झालं.
अगं पण थांब,
गो. बापरे, लेकरांचं काम लय अवघड आहे बाबा. ही बघा ही साडी.
ऑरेंज आली होती मला.
तर या साडीचं आहे ना सूत एकदम भारी आहे, एकदम मऊ आहे. जसं की नाही का काटापदराच्या साड्या, ज्या कॉटनच्या साड्या एकदम असं नको नको झालंय आता. ही पण एक काटापदरामध्येच येईल, पण तशी नाही आहे, एकदम मस्त आहे, मऊ सूतमधली आहे. आणि एकदम ब्लाऊज पीस पण एवढं मोठं आहे ना, मला छान असं ब्लाऊज शिवता येईल याचं. कारण की मला साड्या देतात भरपूर, पाहुणेरावळे साड्या गेल्यावर देतात, पण मला साड्यांमधलं ब्लाऊजच येत नाही. ब्लाऊज नसलं तर साडी कशी घालणार, म्हणून माझ्या साड्या पडून राहतात. सगळे बोलतात आमच्या साडीचं धुणं करा, धुणं करा, पण ते ब्लाऊज आलं नाही तर मी साडीचं धुणंच नाही करत. आणि मी इकडं असल्यावरती ना मी साडी नाही घालत. गावाला गेली ना मम्मीकडं तरच साडी घालायला भेटते. इथं आमच्या इथं साड्या घाला असं काही बंधन नाही आहे, कोणी बोलणारं पण नाही इथं. सासूबाई नाही आहे सासूरवास करायला ना. आमचे दादा आहे, पण दादा मला कधीच नाही बोलत काही. जसं घालायचं तसं घाल, तुला काय घालायचं ते घाल, एकदम लेकीसारखं ब सांगतात मला. बघा. आणि मंगळसूत्र मागवले आत्ताच मी काढून ठेवलं याच्यातून. सोनं महाग झालंय ना, मग मंगळसूत्र असलं घालून जायचं आता गावाकडे जाताना. बाबा एकतर एवढं प्रवास करून जावं लागतं, एवढं सोनं नाणं सांभाळायचं, सोनं घेणं सोपं नाहीये. बघा कसं वाटतंय ना. अजून याच्यावरती मस्त वटपौर्णिमेला मेकअप करणार, मस्तपैकी ब्लाऊज शिवणार, तर मस्त दिसणार एकदम छान छान. मंगळसूत्राची क्वालिटी ना एकच नंबर आहे. बघा तुम्हाला जवळून दाखवते मी वाट्यांची डिझाईन. हे राजवाडी पॅटर्न म्हणतात ना, तर हे पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे. आता असलं घालायचं, त्याच्यावरती चोकर आणि कानातले घातले ना एक नंबर लुक येणार. आणि मस्त नथ घालायची नाकामध्ये, मस्तपैकी नटून थटून मेकअप शेकअप करून जायचं वटपौर्णिमेला पूजा करायला.
आहे की नाही? असं मस्त बॉक्स पण येतं. व्यवस्थित याला ठेवून द्यायचं, पाणी लागून नाही द्यायचं, परफ्यूम लागून नाही द्यायचं. खूप छान टिकतं. आपल्यावरती आपण किती छान काळजी घेतली ना याची, तर खूप दिवस जातं ते. तर चला, कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? शॉर्टकट होता, थोडं shopping रिलेटेड. रोज बाहेरचा व्हिडिओ दाखवते, म्हटलं चला आज आपण shopping दाखवू, आपली वटपौर्णिमेचं काय करणार आहे, कसं करणार आहे ते पण सांगू. आणि मस्तपैकी साडी तर मला खूप आवडली आहे. मामीने बॉ ब्लॉग बघितलं, मामी व्हिडिओ मला फोन करतील, करत असतात मामी मला फोन. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान ब्लॉगमध्ये, recipe मध्ये. तर तोपर्यंत काळजी घ्या. बाय.